नमस्कार, मावळ चोवीस तासमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या दहा कोटी रुपये निधीमधनं वडेश्वर येथील शासकीय आदिवासी माध्यमिक उच्च माध्यमिक शाळा या शाळेला टोलेजंग इमारत मावळचे आमदार सुनील शेळके यांच्या निधीमधनं मिळालेली आहे. पूर्वी या ठिकाणी ही शाळा एक ठिकाणी वर्ग दुसऱ्या ठिकाणी राहण्याची व्यवस्था, यामुळे विद्यार्थ्यांची गैरसोय होत होती. या शाळेमध्ये सुमारे साडेचारशे विद्यार्थी शिक्षण घेतात, पण त्यांची ही गैरसोय ओळखून मावळच्या आमदारांनी प्रथम पहिल्या टप्प्यामध्ये दहा कोटी रुपये निधीमधनं ही टोलेजंग इमारत उभी केलेली आहे आणि या इमारतीचं काम हे अंतिम टप्प्यामध्ये आहे. काही दिवसातच विद्यार्थी या इमारतीमध्ये शिक्षण घेणार आहेत. तर या ठिकाणचे शिक्षक आहेत, आम्ही शिक्षकाकडनं जाणून घेतोय. काय नाव तुमचं आणि काय सांगाल की पूर्वी तुमच्या विद्यार्थ्यांची काय गैरसोय होत होती आणि आज तुम्हाला ही टोलेजंग इमारत भेटलेली, काय सांगाल?
मी मरबळ सर, माध्यमिक शिक्षक. ह्या शाळेमध्ये माध्यमिक वर्गांना शिकवतो. ह्या शाळेमध्ये एकूण साडेचारशे विद्यार्थी शिक्षण घेत असून सह्याद्री पट्ट्यातील मावळ विभागातील हे सर्व विद्यार्थी आदिवासी विद्यार्थी असून त्यांना इयत्ता पहिले ते बारावीपर्यंत ह्या ठिकाणी मोफत शिक्षणाची सुविधा उपलब्ध झालेली आहे. पूर्वी ह्या शाळेमध्ये इमारतीची अतिशय गैरसोय होती, म्हणजे मोडकळीस आलेली होती. पावसाळ्यामध्ये पाणी झिरपत होतं, मुलांना शिकण्यासाठी खूप त्रा दुर्लक्ष होत होतं किंवा शिक शिकण्या घेण्यास खूप अडचणी येत होत्या. यानंतर आता मावळचे आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या माध्यमातून ही जी प्लस थ्री इमार इमारत तयार होत असून मुलांना ह्या इमारतीचा खूप मोठ्या प्रमाणात शिक्षणासाठी उपयोग होणार आहे. चांगल्या प्रकारची सुविधा निर्माण होणार आहे. त्यानंतर डिजिटल वर्ग ह्या ठिकाणी निर्माण होणार आहे आणि विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारचं शिक्षण घेता येणार आहे.
तर या ठिकाणी या शाळेचे शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आहेत. काय नाव तुमचं आणि काय सांगाल?
मी शालेय व्यवस्थापन समितीचा अध्यक्ष बबनराव हेमाडे. तर गेले या शाळेविषयी बोलायचं म्हणजे मी सुरुवातीपासून पंधरा ते वीस वर्षे व्यवस्थापन कमिटीचा अध्यक्ष आहे.
बरं, काय सांगाल या शाळेबद्दल?
ह्या शाळेमध्ये ज्या काही अडीअडचणी होत्या त्या प्रत्यक्ष आम्ही स्थानिक कार्यकर्त्यांकडनं, शासनाकडनं दूर केलेल्या आहेत. त्याचप्रमाणे आम्हाला ह्या मावळ तालुक्याला ज्यावेळेस आमदारांसारखं सुनील अण्णा शेळकेंचं नेतृत्व ज्यावेळेस मिळालं आणि ही गोष्ट ज्यावेळेस त्यांनी इथे येऊन पाहिली, प्रत्यक्ष येऊन पाहिली, परिस्थिती पाहिली, शाळेची परिस्थिती पाहिली आणि त्याच्यानंतर त्यांनी ह्या शाळेसाठी काहीतरी केलं पाहिजे. आदिवासी मुलं इथं शिकतात, कातकरी असल, ठाकर असल, इतर समाजाचे जे काही लोकं असतील, मुलं असतील, त्यांची सोय चांगल्या पद्धतीने व्हावी. इमारत मोडकळीस आलेली होती. मोघे साहेब असता वेळेस ह्या शाळा मंजूर झाली.
सुरुवातीच्या काळामध्ये आमच्या वडेश्वर गावाच्या ग्रामदेवतेच्या मंदिरामध्ये ही शाळा भरत होती, परंतु काही दिवसानंतर ही शाळा ह्या ठिकाणी गायरान, गावाचं गायरान असून तिथं गावकऱ्यांनी ती जागा उपलब्ध करून दिली आणि ही शाळा उभी केली. परंतु बरेचसे वर्ष गेल्यानंतर ह्या शाळे जरा मोडकळीस आलेली होती. परंतु ज्यावेळेस सुनील अण्णांनी ध्यानात घेतलं, लक्षात घेतलं की ही इमारत कधीही धोकादायक आहे लहान मुलांसाठी किंवा इतर कर्मचाऱ्यांसाठी, आणि ह्या शाळेसाठी दहा कोटीचा निधी शासनाच्या मार्फत, त्यांच्यामार्फत हा ह्या शाळेसाठी मंजूर करून घेतला. आता काम प्रो हां प्रोसेसमध्ये आहे. थोड्या दिवसानंतर मुलींच्या हॉस्टेलचंही काम होणार आहे. एकूण पन्नास ते साठ कोटीपर्यंतचा हा निधी सुनील अण्णाच्या प्रयत्नातून ह्या वडेश्वर गावामध्ये ह्या व आदिवासी समाजाच्या मुलामुलींसाठी इमारतीसाठी खर्च होणार आहे. त्याचा आम्ही स्वागत करतो आणि आमचाही प्रयत्न आम्ही सुनील अण्णांच्या पाठीमागे लागून त्यांच्या प्रयत्नातून कसे गावासाठी आणि मुलांसाठी, विद्यार्थ्यांसाठी कसा विकासाची कामं केली जातील याच्यासाठी नेहमी प्रयत्नशील असतो. त्या पद्धतीने अण्णा गावकऱ्यांना सहकार्य करतात, आपलंसं म्हणतात, ही माणसं माझीच आहेत ह्या दृष्टीने अंगावर प्रेमाची थाप टाकतात. याच्यात आम्हाला स्वाभिमान आहे आणि आता जे काम चालू आहे हे चांगल्या पद्धतीने चालू आहे. मी शाळेचा व्यवस्थापन कमिटीचा अध्यक्ष असल्यामुळं मी नेहमी आठ पंधरा दिवसांनी येऊन लक्ष देत असतो. मध्यंतरीच्या काळामध्ये आठ दहा दिवसापूर्वीच अण्णा इथं येऊन गेले, शाळेचं बांधकाम कसं चाललं आहे, काय चाललं आहे हे पाहून गेले, परिस्थिती कशी आहे, कुठपर्यंत आले आणि पुढे काय केलं पाहिजे याच्यासाठी ते नेहमी प्रयत्नशील आहे. बस.
तर या ठिकाणी काय नाव तुमचं आणि काय सांगाल?
माझं नाव भरत लष्करी, या शाळेचा माजी विद्यार्थी मी. खरं तर एक अभिमानाने ऊर भरून येतो की आपण ज्या शाळेत शिकलो ती शाळा आज डिजिटल होते. आदरणीय तालुक्याचे लोकप्रिय आणि कार्यसम्राट आमदार यांच्या माध्यमातून या शाळेसाठी जवळजवळ एकोणसाठ एकोणसाठ ला कोटीचा निधी या शाळेसाठी देण्यात आला आणि त्यातील पहिल्या टप्प्यातील दहा कोटी त्रेपन्न लाखाचं या ठिकाणी वर्गखोल्यांचं काम चालू आहे. त्याचप्रमाणे साडेबारा लाखांचं वसतिगृहाचं काम देखील या ठिकाणी निधी मंजूर आहे. मी आदरणीय कार्यसम्राट आमदार यांना मनापासून धन्यवाद देतो की आज या मावळ तालुक्यात असणारी एकमेव आदिवासी आश्रमशाळा याचं काम डिजिटल करण्याचं काम आपण मनावर घेतलं आणि ते काम प्रगतीपथावर आहे. खूप खूप स अण्णांना या कामाबद्दल धन्यवाद देतो.
तर या ठिकाणी या वडेश्वर परिसरातले नेते आहेत शांताराम बापू लष्करी, काय सांगाल नेमकं?
या याचे सुनील अण्णांविषयी म्हटलं तर अतिशय म्हणजे ज्याचं दातृत्व आहे, नेतृत्व आणि कर्तृत्व आहे. ज्या वेळेला सुनील अण्णांकडे आम्ही अपेक्षेने पाहत होतो, परंतु सुनील अण्णा ज्यावेळेला आमदार नव्हते तरी सर्व विद्यार्थ्यांवर त्यांचं बारीक लक्ष होतं. जे परीक्षेला विद्यार्थी जायचे त्यांचा सर्व खर्च जाण्या येण्यासकट सुनील अण्णांनी केला. म्हणजे ज्या मूलभूत गरजा आहेत म्हणजे आरोग्य आणि शिक्षण याच्यावरती आमदारांनी अतिशय बारीक सारीक लक्ष ठेवलेलं आहे. आज पाहिलं तर आम्ही ह्या शाळेचे विद्यार्थी आहेत, ह्याच शाळेत शिकलो आम्ही, कौलाच्या ह्याच्यामध्ये आम्ही शिकलो, नारायणराव ठाकरेंना आम्ही कौलाच्या ह्याच्यात शिकलो. परंतु आज खरोखर ऊर भरून येतोय की एवढी डिजिटल इमारत म्हणजे एकदम म्हणजे पॉवरफुल इमारत अण्णांनी या ठिकाणी उभी केली. म्हणजे मावळाचं व्हिजन काय असावं असा दूरदृष्टीचा नेता या मावळाला निश्चितपणाने भेटलेला आहे आणि त्यांचं अण्णांचं आम्ही स्वागत करतो. अशीच कामं त्यांच्या हातून व्हावं त्यांना सदिच्छा.
तर या ठिकाणी आंधरमावळाचे ज्येष्ठ नेते नारायण ठाकर आहेत. काय सांगाल की ही टोलेजंग इमारत आहे, विद्यार्थी या ठिकाणी ॲडमिशनसाठी येतात. पूर्वी जी गैरसोय होती आता ह्या इमारतीमध्ये एक डिजिटल इमारत आहे आणि अत्याधुनिक शिक्षण भेटणार आहे, काय सांगाल?
अत्यंत समाधान होतं. खरं तर आंधरमावळामध्ये आमचे जवळजवळ चौदा गावं हे आदिवासी बांधवांचे मिनीमाडामध्ये आहेत. असं असताना ही शासकीय आश्रमशाळा म्हणजे शिक्षणाचं एक वरदान आहे आणि ह्या वरदानाच्या ठिकाणी ज्या वेळेला माझ्यासारखं माझे विद्यार्थी म्हणून शांताराम बापू असे आम्ही सगळं सर्वजण या शाळेत शिकलो, घडलो आणि आज ने या भागातलं छोटं मोठं नेतृत्व करण्याचा प्रयत्न करतो आहे. हे करत असताना या ठिकाणच्या शाळेची जी अवस्था होती, राहणे, खाणे आणि शिकणे हे सगळे एकाच प्रकारात, एकाच संकुलात आणि एकाच जागेवर व्हायचं आणि आहे त्या द इमारती फार मोडकळीस आलेल्या होत्या. असं असताना या ठिकाणचे क द कार्यकर्ते आणि शिक्षण शाळा शिक्षण समितीचे अध्यक्ष भवनराव असतील, शांताराम बापू आणि इतर कार्यकर्त्यांनी ज्या वेळेला अण्णांच्या कानावर घातलं किंवा अण्णा आमदार होण्यापूर्वी देखील या भागात ज्या वेळेला यायचं त्यावेळेला या भागातले मूलभूत प्रश्न काय आहेत ते शोधण्याचा प्रयत्न करायचे आणि ते जसं अन्न, वस्त्र, निवारा या पूर्वीच्या मूलभूत गरजा होत्या तसं आज शिक्षण, आरोग्य आणि पाणी हे मूलभूत आहे आणि हे मूलभूत प्रश्न ओळखून जे गेले पन्नास वर्षामध्ये जे प्रश्न सुटले नव्हते अशा अण्णांनी प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळं आज ही दहा कोटीची आश्रमशाळा झाली असन किंवा कानाफाट्याचं आरोग्य केंद्र झालं असन, इथं आमच्या आश्रमशाळेला च्या खाली टोकळवाडी धरणाला जो धरणामुळं आमचं विभाजन दोन भागाचं झालं होतं तो सुद्धा पूल या ठिकाणी केला. या आश्रमशाळेच्या जी आज भोवती एवढी मोठी भव्य दिव्य इमारत होती यामुळं आमच्या आदिवासी बांधवांना शिक्षणासाठी जे सं सुसंस्कृत वातावरण लागतं संतुलित वातावरण वातावरण लागतं ते निश्चित होईल. या दहा कोटीच्या बरोबर द- या ठिकाणी मुलींचं हॉस्टेल आणि मुलांचं हॉस्टेल देखील या ठिकाणी प्रस्तावित आहे. निश्चित आम्हाला अभिमान आहे की सुनील अण्णा शेळके साहेबांसारखा एक स कार्यक्षम आणि विजनर विजन असणारा आमदार आम्हाला भेटला आणि ते विजन ते निश्चित पूर्ण करून आमच्या सर्वांना निश्चित आमचा विकास करण्यासाठी आणि आदिवासी बांधवांचा विकास करण्यासाठी प्रयत्न करतील. सुनील अण्णा शेळके यांना या अंधार मावळाच्या आणि या परिसराच्या वतीने मनापासून धन्यवाद.
तर आदिवासी समाज म्हणलं की सह्याद्रीच्या डोंगर रांग्यात वसणारा, यांचं जगणं एकदम हंगामी, पावसाळ्यामध्ये भात लावणी, त्यानंतर भात काढणी, मासेमारी, मिळेल ते काम करणं, यामध्ये मुलांचं शिक्षण पूर्ण होत नाही. तर शासकीय आदिवासी माध्यमिक उच्च माध्यमिक शाळेमध्ये पोहोचणारे हे विद्यार्थी आहेत. या विद्यार्थ्यांना या ठिकाणी निवासी राहून त्यांचं शिक्षण पूर्ण करता येतं आणि अनेक विद्यार्थी अधिकारी झालेले आहेत, अनेक विद्यार्थ्यांचं जीवनमान उंचावलेलं आहे. नुकतेच या ठिकाणी ॲडमिशन घेण्यासाठी आलेले ह्या मुली आहेत. मुलगी शिकली तर प्रगती होणार आहे, बेटी बचाव बेटी पढाव हा नारा महत्त्वाचा आहे. तुझं नाव काय आहे आणि कुठून आली तू ॲडमिशनला?
माझं नाव मानसी चिमाजी हिमाडे. मी वरती गावातून आले आहे इथून ॲडमिशन करण्यासाठी.
बरं, तुझं नाव काय आणि काय सांगते?
दिव्या दत्तात्रय वाजे, मी वडेश्वरवरून आले.
बरं, कसं वाटलं तुला इथं? आता टोलेजंग इमारत होती, पूर्वी छोट्या छोट्या छोटे छोटे वर्ग होते, आता डायरेक्ट बिल्डिंग आहे, कसं वाटतंय आणि हे कुणी केलंय काय?
छान वाटते ते.
कुण कुणाच्या प्रयत्नातनं झालंय काय सांगशील?
सुनील अण्णा शेळके.
तर लहान मुलं मुलं देखील आमदारांच्या कामाची ओळख ठेवतात, असं कौतुकास्पद काम आहे की आदिवासींचा विकास झाला पाहिजे या दृष्टीतनं आता पहिल्या टप्प्यामध्ये दहा कोटी रुपये निधीमधनं ही टोलेजंग इमारत ही उभी राहत आहे आणि या इमारतीमध्ये या मुलांचं शिक्षण होणार आहे. मावळ चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.